नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मागची वेळ तुम्ही बघितला असाल, अविदाच्या गावी आलो आहे निवळीमध्ये आणि मस्त गावी आल्या आल्या पोर आहेत तिकडे, बरेच जणं भेटले, अविदा भेटला. घरी जाऊन आलो, चहा नाश्ता करून आलो, मस्त फ्रेश झालो आणि आता पुन्हा एकदा आलो आहे. सध्या यूट्यूबवर अविदाचं घर गाजतं आहे, कारण कोकणातलं घर कसं बनायचं, कशा प्रकारे बनतं आहे, जुनं घर कसं होतं, हे बऱ्याच गोष्टी अविदा व्हिडिओच्या मार्फत शेअर करत असतो. बऱ्याच ग जणांना अनुभवसुद्धा भेटतो, बरेच जणं सजेशनसुद्धा करतात आणि प्रत्यक्षात तो आज घर पाहायला मिळतो आहे. म्हणजे खरंच हा हार्डवर्क आहे आणि स्वप्नातलं घर असतो. घर नवीन घ घर बनवायचं म्हणजे खायची कामं नसतात, फक्त आपल्याला मोठी अशी इमारत दिसते किंवा घर दिसतं, पण त्याच्या मागची छोटी छोटी मेहनत आहे ना ती आपल्याला दिसत नाही. पण बरीच मेहनत केली आणि ती मेहनत अविदा यूट्यूबच्या मार्फत दाखवत असतो. आज आलो आहे तर बघूया, थोडी फिरूया, घराबद्दल अनुभव त्याचा शेअर करूया, कारण मोठ्यांचा अनुभव घेतलेला खरंच खूप छान असतो. आणि खरं म्हणजे अनुभव घेऊन आयुष्य जगायला ना अजून भारी वाटतं, कारण अनुभव आपल्यालासुद्धा आले ना की आयुष्य जा जगायला सोपं वाटतं. चला इकडे आता घराच्या इथे आलो आहे, सगळं काम चालू आहे, पण लवकरच घर बनला की मस्त राहायला येऊ. जुनं घर होतं तेव्हा मस्त असं वाटायचं, आता पण बऱ्याच असं हे केलं नाही, म्हणजे जुना बांध होता, आता नवीन केला आहे. काय बोलतो,
स्वागत आहे तुमचं कोकणकर अविनाशच्या राजवाड्यामध्ये.
राजवाडा लवकरच तयार होतोय.
होय होय, तयार होत आहे बराच, म्हणजे आता बराच बदल झाला.
पण बाकी बराच बदल झाला
जुनं जुनं घर आठवत आहे ना तुला?
घरात, बदल झाला. हो हो आठवतंय. म्हणजे त्या जुन्या घरचा अनुभव आता आयुष्यभर लक्षात राहू.
हा, आयुष्यभर. तो ऍक्च्युली बऱ्याच जणांना असं झालेलं, आपले सबस्क्राईब फॅमिली पण आहेत ना जे, त्यांना असं काय काय म्हणजे मोजक्यांशी बोलणं आपलं होतं, सगळ्यांशी झालं नाही म्हणा बोलणं माझं, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे नंबर आहे, बऱ्याच जणांना यायचं होतं त्या घरी राहायला, पण त्यांना काही जमलं नव्हतं.
हां हां
पण निखिलचा एक असा म्हणजे आठवणीत राहण्यासारखा आहे की तो या घरी राहून गेला होता.
हो मी नशीब घेतला, दोन तीन वेळा आलोय.
हो हो,
एकदा ते कोस्टल हे होती लग्ना, दुसऱ्यांदा परत आलेलो आहे, तीन वेळा आलोय.
कोस्टलच्या वेळेला एकदा, लग्नाला आणि एकदा कशाला तरी आलेलाच, तीन वेळा आलेला तो. हो, तर तेव्हा ऍक्च्युली आहे ना, तुला आठवतं का माहिती, आपला हा जो बांध आहे ना, हा इथे होता, हा इथे ही जी दगड दिसते ना, ह्या दगडीपासून इथे डबल पेटीमध्ये बांध होता, आठवतंय?
पण अनुभव घरचं कुठं? हां अच्छा, हां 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 काय बोलतो, हा एवढा आत घेतला?
तो इथून होता. हा हा इथला जो हा हा आहे ना, माणसाने खणलेला आहे.
हां, अच्छा गावात.
म्हणजे बऱ्याच वेळा कमेंट्स आल्या की हे सगळं आपण ह्याच्याने करायला पाहिजे, जेसीबी वगैरे आणून.
हम्म
तर जेसीबीने प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, जेसीबी असा खणतो आणि माती बाजूला करतो, त्यामुळे त्या दगड्या वगैरे असतात ना, जेसीबी कुठे कामाला जास्त करून माती माती आहे तिथे कामाला जास्त येतो.
हम्म हां हम्म
आमच्या इथे प्रॉब्लेम असा होता की तू व्हिडिओ बघितले असशीलच, दगडांचं साम्राज्य होतं.
हां हां हां
म्हणजे हा जो बांध दिसतोय ना तुला, हा बांध पण जुनी लोक आपल्याला भेटली.
हम्म.
जे कसबी असतात जे बांधामध्ये, ते ही दगड वगैरे आहे ना, ही दगड मान, ही दगड मान, त्याच्यानं अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या दगड आहेत, ही दगड मान, अशा दगडी अशा वर लावणं खूप कठीण काम असतं.
बरोबर. हम्म. हा. बरोबर.
कारण आताचे बांध जर घातलेले बघशील ना, साधारण असे तुला दिसतील. ह्या ज्या दगड्या दिसतात ना, या ह्या लावलेल्या दिसतील, पण ही दगड, ही दगड किंवा अशा मोठ्या मोठ्या दगडी आहेत ना, त्या बाजूला जर आलास तर अजून तुला मोठ्या मोठ्या दगड्या दिसतील.
हा. हम्म. ही बघ कसली आहे.
ही ही एक दगड त्याच्यामध्ये चिपकवणं म्हण अशा.
लेवल नाही आणि
हा, आणि ह्या जुने ते जुने जे बांधकाम करणारे होते ना बांधाची, ती माणसं वेगळीच होती.
हा.
त्यामुळे आमच्या घराजवळ जे जे येत आहेत ना, घर तर ठीक आहे आवडतंयच, पण जास्त करून हे काम आवडतंय, कारण एका लेवलमध्ये आणि ॲक्युरेट असा बांध घातलाय.
पण ते हम्म. बघ ना, आपल्या गावच्या भाषेत असं वलब्यात काम गेलाय.
तर वलब्यात वलब्यात वलबा लावतात ना, फाडी लावताना, तसंच प्रॉपर एकदम केलेलं आहे.
हे वलबा बघा ना, वलब्यात काम केलं नाही मस्त. तर अशी कारागीर खूप कमी झालेत.
नाही कमी म्हणजे आता ते यशवंत तात्या आहेत आमच्या गावचे आणि कृष्णा दादा तो असतोच, तर त्यांची ही कामं.
हम्म. हा.
तर यशवंत तात्या म्हणजे जुने बांध घालणाऱ्यामध्ये मास्टर, दगड पाडण्यामध्ये पण मास्टर आणि बांध घालण्यामध्ये पण.
हा.
तर त्यां
आता काय प- आता चिऱ्याचे बांध बांध करा, आमच्याकडे पण चिऱ्याचे.
ॲक्च्युली पण हे हे जे आहे ना टिकाऊपणा, तो चिऱ्यामध्ये एक लेवलला तेवढा नसतो, कारण चिरा शेवटी माती, म्हणजे चिरा हा जांभा दगड, तो दगडाचा प्रकार पण ठिसूळ असतो, आणि हा जो काळा दगड तो काळा दगड हा वर्षानुवर्ष आहे ना असाच राहतो.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
जांभा दगड काही काळानंतर जर मातीशी त्याचा जास्त असेल संबंध, तर तो झिजत जातो आणि मातीसारखा त्याचा होता.
हम्म. अच्छा.
त्यामुळे हा बांध तो हा बांध कधी पण नोट कर, फाडीचा बांध जुना झाला ना जास्त की तो मग ढासलतो.
हा.
तर
पण बघ ना, ह्याला हे पण नाही आहे आपले सिमेंट नाही, डायरेक्ट.
काय नाही, डायरेक्टली रचलेलं आहे. आता ह्याला काय सांगितलेलं माहिती आहे का, की एक पावसाळा जाऊ दे, एक पावसाळ्यानंतर ह्याच्यामध्ये माती भरून जाईल पूर्ण, आणि त्याच्यानंतर ह्याला वरती आपल्याला सिमेंट मारायचं आहे.
हा. हा. अच्छा. हम्म.
म्हणजे सिमेंट किंवा माती मारू शकतो, पण आपण सिमेंट वन टाइम मारून टाकू.
पहिल्या सेनकोला मारायचे पूर्ण.
हां, मातीचं मारायचे, त्याला मातीने लिपायचे आणि त्यावर मग शेणकोला मारायचे, असं सगळं आहे.
हा. हम्म. पण हा पण तसाच आहे, म्हणजे ढसळत नाही.
नाही, शक्यतो कसं असतं माहिती आहे का, माती बसली ना एकदा याच्यामध्ये की हा मग काय टेन्शनच नाही त्याचं.
हा.
तर असंही आपलं बांधाचं आहे.
बरं आहे.
म्हणजे एवढी सगळी मेहनत करून दीड महिना लागला या बांधाचं काम करायला टोटल.
फक्त
तर घराकडे आला तर घराचा अपडेटच तुला घेतोयस त्या सगळ्या गोष्टी.
ही आता ही एवढीच पडवी का ठेवलीस?
ही पडवी म्हणजे पुढची ॲक्च्युली बऱ्याच जण बाल्कनी काढतात ना, काय करतात, स्लॅब आहे ना तो आहे तसा इथपर्यंत आणतात आणि एक बाल्कनी बनवतात.
हा. हम्म. बरोबर. हम्म.
तर मला घर बांधताना कसं माहिती आहे का, शेवटी मातीच्या घराशी खूप जॉईंट होतो.
हम्म.
तर मातीच्या घराचा जो कौलारूपणाचे, मातीचं घर तर परत नाही आणू शकत मी, पण कौलं जे असतात कोकणातलं घरं म्हटलंस की कौलारू घरं, तो फील थोडासा आणायचा होता.
हा. हा.
तर ही एक पडवी आहे छोटीशी, अंगण नाही आहे आपले, ही पडवी असणार आहे.
हा.
आता हे जे खांब आहेत त्या खांबाला पकडून थोडंसं बंगलो टाईपचा जो फील असतो कौलांचा तसा आपल्याला द्यायचा आहे.
हम्म.
ते ॲक्च्युली होईल ना तेव्हा कळेल, ते आता नाही कळणार. आणि हे अंगण असणार आहे आपलं हे पूर्ण.
अच्छा.
आता हे अंगण बऱ्याच जणांना वाटतंय काय हे एवढं छोटंसं अंगण नाही का.
नाही, मला पण तेच वाटलं, कारण व्हिडिओ बघितली ना तेव्हा असं झालं, बोललो ह्यानी एवढीशीच का पडवी ठेवली.
हा, तर
मी बोललो मला व्हिडिओ मार्गे छोटी दिसत असेल, तर आज बघितला पण तसा.
ही सात सात फुटाची पडवी आहे ही.
हां हां
आणि अंगण आपलं जे आहे ना, आपण काम दोन टप्प्यामध्ये करतोय. यावर्षीचं फक्त खालचा जो भाग आहे घराचा, म्हणजे पडवी, आतला हॉल आणि रूम वगैरे आहे ते सगळं प्लास्टर लादी सगळं सगळं आपल्याला यावर्षी करायचं आहे.
हां हम्म.
अंगण हा एक खालचा बांध आहे उंचच्या उंच, तो वरती टेरेसवर गेल्यावरती दाखव केवढा उंच आहे तो.
हम्म.
तर तो अंगण अंगण आपल्याला इथपर्यंत आणायचं आहे, इथपर्यंत.
ओके.
हे अंगण एवढं मोठं होणार.
हम्म.
हे आता ते एवढंसं दिसतंय ना, पुढच्या वर्षी एवढं होणार. इथे एक खाडीचा कट्टा असेल आणि जी वाट आहे, वाट आहे आपली इथे, ही वाट एक नॉर्मल वाट आहे, म्हणजे पब्लिकली वाट अशी नाही, वाडीतले काय थोडेफार येतात दिवसात एका दुसरा माणूस येतो, ती वाट आहे.
हां. हम्म. प्रायव्हेट.
तर ती वाट आपण तशीच ठेवणार आहे.
हम्म.
ती वाट अशी जाऊन अशी खाली उतरेल, त्यामुळे ही जागा अशी अशी आहे.
इथं काय टाकी करतोय काय?
<laughs> स्विमिंग पूल
पण हा खड्डा कशाला?
हा खड्डा आहे. काय झालं माहिती, ही दगड बघ, ही दिसते काय?
हा
दगड्या बऱ्याच होत्या, बऱ्याचशा फोडल्या गेल्या.
हा.
ही ह्याच्या आतमधलीच, आतमध्ये होती, अशी वर नव्हती, आतल्या आत.
ही दगड इथलीच इथलीच. हा हा. ती फोडली कशी पण ती पारायणी.
हा, ती जेवढी फोडता आली ना तेवढी फोडले. आता ही काही फुटत नाही आहे, एवढी ती म्हणजे मजबूत आहे.
हा.
तर ती आपण दगड त्याच्यात टाकणार त्या खड्ड्यामध्ये आणि बुजवणार.
हम्म. अच्छा.
म्हणजे अंगणामध्ये मजबूत एक दगड राहील. तो दगड कदाचित आपण तसंच ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, काहीतरी एक डेकोरेटिव्ह काहीतरी करू, काहीतरी असं हे.
बरं. काहीतरी टाकापासून टिकाव, काहीतरी डेकोरेटिव्ह कर. तर शेप दिलास ना खुर्चीसारखा.
हा मस्त होईल.
इथे शेणाचं करणार आहे की लादी टाकणार आहे?
नाही, लादी करायची आपल्याला. तर हा दरवाजा मिडलचा, समोरच्या दोन मोठ्या विंडो ठेवल्यात, इकडे आणि इकडचे.
हम्म. हम्म. हा हा. ही एक, ही एक.
आणि लाद्या आपल्याला सगळ्या घराला लादीच मारायची.
हा.
आणि पाठची पडवी आहे ना जी आपली शेवटची दाखवतो, ती फक्त आपल्याला शेणाची ठेवायची एक पडवी.
हम्म. हा. अच्छा.
तर हा हॉल आहे, हॉलला आपण दोन विंडो ठेवल्यात.
हम्म.
ही बॅग पण घरी न्यायची राहिली, नंतर नेऊ.
एक.
ह्या समोरची आणि ही वरच्या बाजूची, म्हणजे काय होईल दिवसभर उजेड राहील पूर्ण मस्त एकदम.
हम्म. सूर्यप्रकाश चांगला.
त्या बाजूला इकडे हा एक बेडरूम, या बेडरूमला या बाजूची विंडो आहे त्यामुळे इकडे ठेवली नाहीये.
हा.
प्लस या बाजूला जिना आहे, त्यामुळे ही बाजू आपली नाहीये, फक्त ही एकच विंडो असणार आहे.
हम्म. नाही. हम्म. ठीक आहे.
वरती सज्जा केलाय सामान वगैरे ठेवण्यात.
तर ठेवायला सगळं.
ही ऍक्च्युली काही काही गोष्टी आहेत ना, म्हणजे घर बांधताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
हा.
अजून करता आला असता मला असा, पण गरज नाही वाटली, बोललो एक बाजू तरी करावी. तर ही हा, आणि ही दुसरी दोन बेडरूम ठेवलेले आहेत छोटे छोटे.
ते ॲडिशनल करा, आपल्याला करायला लागतं. दोन बेडरूम.
हे खास कसं आहे, घर बांधताना आईचा विचार जास्त केलाय.
हा.
एक आईची रूम, म्हणजे ही आई कुठली घेईल ती घेईल ही, किंवा ती आईला खास करून मी ही सांगतोय.
हो बरोबर. हो. हम्म.
आणि इथून जो व्ह्यू वगैरे आहे ना, बघशील ना डायरेक्ट, एक नंबर.
हो अरे.
म्हणजे हा डायरेक्टली दिसत.
मावळाचा सूर्य दिसतोय इथून.
आईसाठी बोललेलो आहे की हिच्यात तू राहा, तिला वाटलं तिकडे राहील तर तिकडे राहील, बघूया कसं होतंय.
हम्म.
तर हा एक दुसरा बेडरूम.
ते बरं केलं.
आणि हे इकडे आलास तर हे देवघर आहे, हे देवघर असणार.
अच्छा, मग ते हा बरं केलं तिकडे.
हा, आणि हे पाठची पडवी, तर त्याच्यामध्ये हा किचनची पडवी, इथे किचन असेल हा पट्टा, म्हणजे जो काय आधुनिक किचन, म्हणजे आपण त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर वगैरे नवीन आणणार आहे.
किचन ना? हां हां. हम्म.
तर न बऱ्याच वेळा सांगितलं होतं नवीन घरात मी गॅस सिलेंडर घेऊन येणार आहे.
बरोबर.
गॅस सिलेंडर येईल, त्याचा वापर किती होईल तो होईल, पण आणायचा आहे.
होय, चाय ठेवा फक्त.
या बाजूला नाही, आई जास्त करणार नाही, मयुरी कधी करेल ते पण, मयुरीला पण चुलीवर जास्त आवडतं, पण जेव्हा करतील तेव्हा करतील एमर्जन्सी मध्ये.
आई मला नाही वाटत आई करेल वापर. हां. आणि इकडे काय?
इकडे सध्या हे स्पेअरसाठी आहे, असं काही खास नाही आहे, पण फ्युचरमध्ये वाटलंच तर इथे अटॅच काहीतरी जो बाथरूम आहे तो जमलं तर, गरज वाटत नाही कारण ह्याला आपण पूर्ण अटॅचच करणार आहे.
बाथरूम.
नाहीतर मग आईला जरा कोंबडी वगैरे पाळण्यासाठी जागा पाहिजे ना, ती सेपरेट
पण ते हे स्ट्रक्चर तू स्वतःहून सिलेक्ट स्वतःच केलास ना?
स्वतः स्वतः डेव्हलप केलंय. हा, म्हणजे कसं आहे, झालं काय, घरं बांधताना बऱ्याच ठिकाणी दीड दोन वर्षापासून प्लॅनिंग होता घराचा, तो आता कोणा कळणार नाही नेमकं काय आहे.
हां हां.
जेव्हा हे पूर्ण घर होईल ना तेव्हा ऍक्च्युअल मध्ये कळेल की कॉन्सेप्ट काय.
हम्म.
आता ती पटकन कळणार नाही की मी नेमकं काय करतोय. बऱ्याच जणांना वाटते ती छोटीशी पडवी काय काढले, बऱ्याच जण सांगतात बाल्कनी करायची असं, पण ते नंतर कळेल हळूहळू.
हां.
तर ही शेवटची पडवी. आणि
आईची खोली का?
ही कोणाची?
<laughs> ही आईची खोली म्हणजे
आईची.
पडवी.
आईची पडवी म्हणजे शेवटची पडवी. ही इथे चूल असणार खास, इथे या कोपऱ्यामध्ये चूल असेल.
हां
इथे ऍक्च्युली छप्पर येणार आहे वरती, कौलारू छप्पर.
हां. अरे ते हा झाड कुठे गेला?
हा
ह्याचा पेरूचा.
हा, पेरूचं झाड आहे पुढे, बघितलं नाही मगाशी?
का तुटला?
छे.
अरे पेरूचं झाड हा का काजूचं झाड, काजूचं, हा काजू पेर, हा ह्या ही पान ठेवले, पुढच्या वर्षी ही थोडीशी तोडावी लागेल.
हा काजूचा माहिती आहे. ते ही फान तू ठेवलीस ना ती? हम्म.
बाकी काजू पूर्ण वाचलाय.
हा.
शेवग्याचं झाड माहिती आहे तुला, कढीपत्ता माहिती आहे, लगेच आठवतं ना.
हो, कढीपत्ता माहिती. अ, ते आठवतो. इथं बांध होता, या बांधावर उडी मारून जायचो आपण.
हा, तो बांध तोडलाय, तो परत घालू आपण.
हा.
तर चल पेरूचं झाड दाखवतो तुला.
हा बाथरूम पहिल्यापासून आहे ना का आता नवीन केलं?
हा, नाही, पहिल्यापासून आहे. तर ह्याला तेच आहे, हे कसं अटॅच करणार आहे आपण.
हा
आता हे झालं, इथे ही एंट्री असेल यायला, आणि ह्याला लेवल, ही लेवल येईल आणि ही पडवी होईल छोटीशी.
हा. याला लेवल करणार आहेस काय? हम्म.
आणि इथे बघू काहीतरी नेट वगैरे टाकून आहे ना, ह्याला पॅक नाही करायचंय, नेट टाकून पॅक करू, म्हणजे ती हवा खेळती राहील प्रॉपर.
हा हा बरोबर.
आणि कौलारू असं छप्पर येणारच आहे असं, त्यामुळे कौलं कौलं जसं पुढं करणार तसं पाठी करणार, कौलच वापरायचे असं.
हम्म, बरोबर. पत्रे टाकणार की कौल टाकणार? कौल. अच्छा, पुढं पण कौलच आहेत. हा, मग मग जरा भारी फील येईल जरा.
The feel कौलांचा पाहिजे रे.
हा नवीन पेरूचं झाड म्हणजे ह्याला जगवणार तू.
हा,
<chuckles>
अरे त्याचं म्हणजे त्यालाच जगायचंय तर आपण काय करणार.
म्हणजे समजलो नाही.
तोडलं ना आम्ही हे झाड, हे झाड होतं इथे या ह्या हाईटवर होतं ना, इथे इथे होतं एवढ्या हाईटवर.
हा हा हा.
ते झाड तोडावं लागलं कारण हा बांध काढायचा होता आपल्याला. मग त्याच्यानंतर अरे तो तोडलं तोडलं वाटतच होतं बरेच वेळ.
हां.
तर काही एकात एकात महिना एका दीड महिन्यानंतर काय झालं, त्याचं हे पाल आहे ऍक्च्युली खाली, हे पाल असतं ना खालचं, खोड नाही, खोड कुठं असणार, खोड एवढ्या हाईटवर होती ते ना ते.
हां. पाल की खोड आहे? खोड एवढं. हां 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 हां.
तर हे त्याचं पाल जमिनीत गेलं होतं, त्या पालातून हे पेरूचं झाड आलंय.
अरे बापरे, म्हणजे जीवन त्याला जगायचंच आहे.
हा हा त्याला जगायचं आहे म्हणून साठी मग त्याला बोललो नाही ह्याला काय झालं ना, आणि घराला काय त्रास नाही, जरी हे छप्पर केलं तरी खूप लांब आहे नाही, आणि एवढं मोठा वृक्ष होत नाही त्याचा, छोटंसं झाड असतं.
मग जगवच. हां. हो हो हो. अरे पेरू काय तर नडत नाही, नड नाही होत ते.
एखादी पाणी या बाजूला आली तर ती तोडायला होईल म्हणा, पण जगवायचं झाड.
चल मेन गोष्ट दाखव, टॅरेस आपला बसायला निवांत.
चला बसायला म्हणजे मेन गोष्ट होणार आहे ती सनसेट वगैरे जो बघण्याचा आहे ते जरा सावकाश आहे.
हो
तसे मग आपण ही साईज आहे ना मोठी ठेवले, तीन फूट आहे, म्हणजे मोठी ठेवलंय, असा एकदम कन्जेक्टेड नाही ठेवलंय.
होय हा हा. टॅरेसवरून मस्त नजारा दिसतोय रे सकाळचा तर खतरनाक.
एक नंबर पूर्ण सकाळचा एकदम सूर्य सूर्योदय होतो ना तेव्हा पण मस्त वाटतं.
हा पमेला इथनं आक मार आक मार आहे गंग्याला.
हम्म पम्याचं समोरचं घर, मंडप चालू आहे.
इकडं सगळी कोकणातली डोंगर रांगा आणि इकडं सह्याद्रीच्या.
हो सह्याद्रीच्या डोंगर रांगा इकडे, ह्याच्या पलीकडे सह्याद्रीच्या डोंगर रांगा.
झाला आता टॅरेसला पाणी पुरेसं झाला.
टेरेस झाला आपला, पंचवीस तीस दिवस पाणी खाल्लंय त्यांनी प्रॉपर.
वरती बीम नाही वाढवलेस?
नाही त्याला कंटिन्युटी मध्ये घ्यायचं आहे डायरेक्ट.
अच्छा
आपलं हे काम आहे ते लोड बेरिंगचं आहे, म्हणजे बऱ्याच जणांमध्ये आपण पिलर वरती नाही उचललेलं आहे ते, लोड बेरिंग वरती चाललंय.
ओके. हां
लोड बेरिंग म्हणजे काय, त्याला बीम उभे नसतात, आडव्या ज्या रिंग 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 बोलतोय ना त्या बीमवर तो सपोर्ट असतो आणि त्याच्यावरतीच ते उचललं जातं असं.
हां ओके. अच्छा
हा टेरेस व्ह्यू इथला पण एक साधा छोटासा एक अपडेट. तर इथपर्यंत आपली रूम असणार आहेत साधारण इथपर्यंत.
ओके, वरती रूम करणार?
हा ही इथून पुढे रूम असणार आणि हा भाग पूर्ण ओपन असणार आहे.
हम्म. आणि हा इथला?
पुढचा पुढचा फुल ओपन.
ओके. हां हां हां.
या ह्याच्या पट्ट्यामध्ये अशा दोन रूम, इथे एक रूम, इथे एक रूम, आणि ही जागा फुल ओपन.
हम्म.
ओपन म्हणजे ते छप्पर असणार, फक्त भाग ओपन राहणार. आणि ही पाठी बाल्कनी छोटीशी,
हां.
पाठी बाहेरून बघितलं असेल तर तीन फूट जागा आहे बघ, तर इथे हॉल येणार, त्याच्या पुढे ही बाल्कनी.
हम्म. का
म्हणजे इकडे पाठी जरी बसून आता पोरं खेळतायत बघ, सगळा व्ह्यू मस्त एकदम दिसतोय. दिसतात का पोरं समोर?
हो. अजून काय पाहिजे आता राहायला? कधी गणपती मे महिन्यानंतरलाच ना?
हा मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या स्टार्टिंग पर्यंत आता असं वाटतंय, कारण अजून काम बरंच बाकी आहे.
कारागीर अजून आलेच नसतील.
कारागीर उद्यापासून येणार आहेत. जर आपण असू तर कदाचित तुला काम पण बघायला मिळेल सकाळी.
हम्म.
विंडोचं जे फ्रेमचं काम आहे ना ते उद्यापासून चालू होत आहे.
हम्म. काप तर बघतोच व्हिडिओच्या मार्फत, म्हणजे रोज व्हिडिओ बघायला नाही, सगळ्याच नाही बघत, कधी वेळ भेटला की थोडं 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 करून बघतो.
हा हा म्हणजे जेवढ्या जेवढ्या होय.
तर ते अजून असं वाटलं ना इच्छा आहे की ही व्हिडिओ बघावी, मेन मेन इम्पॉर्टंट, मग ती बघतो.
हा
कारण कसं आहे की हे दिवस आहेत ना प्रत्येकाक आता घर बांधायचं म्हणजे.
हो, ॲक्च्युली निखिलने पण आता मुंबईला घर घेतलंय.
हो.
तर एखादी गोष्ट आपण अशी घर मुंबईला घेणं असो किंवा गावचं घर बांधणं असो, लग्न करणं असो, तर अशा बऱ्याच गोष्टी असतात.
हा.
त्या शेवटी आयुष्यात खूप मोठ्या गोष्टी असतात. ह्या जेव्हा आपण करतो ना, त्यातली एक एक गोष्ट खूप भारी वाटते अशी.
हम्म.
ते घर घेताना तुला कळालं असेल.
बरोबर. हो हो, म्हणजे असं पण त्याच्यासाठी करायला पण तेवढी मेहनत आहे ना.
म्हणजे त्याच्यासाठी काय जुगाड करतो, काय मेहनत करतो, काय करतो ते सगळं बाजूला राहिलं, ते करतोच.
मग
पण जे आपण करताना ते कुतूहल असतं आणि असं भारी भारी वाटतं ना, ती फिलिंग आपल्यालाच माहिती असते, अरे कसं वाटतंय.
हो. हम्म. आ तेच आहे.
जेव्हा स्लॅब पडला ना तेव्हा त्या दिवशी जसं असं वेगळंच वाटत होतं, अरे बाबा एक काम झालं.
हा.
स्लॅब पडला म्हणजे ह्याला छप्पर पडलं खरं तर घराला, कारण एवढे दिवस आपलं काम रखडलं होतं.
काम झालं. हा.
स्लॅब पडल्यावर कसं झालं, आता घराला छप्पर झालं. पाऊस जरी पडला तरी आता आपलं घरचं काम नाही स्टॉप होणार आहे, सगळं चालू राहणार.
हा. काम नाही स्टॉप होणार.
प्लास्टर चालू राहील, विंडोचं काम आहे ते चालू, आधी चालू राहील, सगळं चालू राहील. त्यामुळे ते मनात असं पटकन वाटतं की बाबा हा, तरी फिलिंग वेगळी असते.
पण हा वर्ष एक दोन वर्ष स्लॅबला पावसात जाऊ दे ना.
हा एक एकच वर्ष हे पुढचं काम आपल्या दिवाळीमध्ये पूर्ण करायचं आहे.
अच्छा. हा.
दोन फेसमध्ये आपण काम करतोय, दोन फेसमध्ये आपण काम करतोय. पहिला तर खालचा मगाशी बोललो, आणि पुढच्या वर्षीला खालचा बांध बांध दाखव जरा.
हम्म. आईच्या गावात म्हणजे हा पूर्ण खालपर्यंत तिथपर्यंत
हा, हा बांध खाल खालपासून खालपासून वर उचलायचा आहे तो.
इथपर्यंत.
हा, खालपासून बांध म्हणजे इथून पुढे ही जागा कमी वाटते ना बऱ्याच जणांना.
हम्म.
इथे जिन्याच्या इथे आलास ना तर बऱ्याच जणांचा असा अपडेट आहे की इकडून जागा नाहीये.
हा. हा.
तर जेव्हा बांध घालणार ना तो खालचं दिसतंय तिथला एरिया, एक पाच सहा फूट पाच सहा फूट जागा वाढेल, मग ती जागा व्यवस्थित दिसेल.
हम्म. हा. हा, ती लेवलनी मग जागा मोठी होईल. वाढेल. ते नियोजित आहे तेवढं.
त्यामुळे मग पुढच्या वर्षी जे घर दिसेल ते परफेक्ट वाला असेल, असं सगळं आहे.
हा. पण जर प्रत्येकाचे हळूहळू स्वप्न पूर्ण होतात आणि नवीन वस्तू किंवा नवीन गोष्टी करायला जातो ना तर आपण हौशेने करतो आणि मनात ठाम मानलं ना बऱ्याच होतात.
होय होय, तर होतात सगळ्या गोष्टी होतात.
आता हे घर बांधायचं घर बांधायचं आहे चार पाच वर्षापासून दादाचं चालू आहे आणि काय नियोजन कसं करतो ते आम्हाला स्वतःला माहिती आहे.
होय.
आम्ही भेटत नाही चार चार पाच पाच महिने, भेटणं कमीच झालं.
हा, आता नाही भेट भेटणं जरा कमीच झालंय, पण फोनवर बोलणं असतं नेहमी.
पण गावी ये जा चालूच असतो. म्हणजे आज जर मुंबईची व्हिडिओ पडली, मुंबईत गेलेल्याची, दुसऱ्या दिवशी परत गावी निघण्याची येतेच येते.
हा हो
सो म्हणजे मधले ज्या काय गोष्टी आहेत किंवा तो व्हिडिओचा स्टॉक असतो तो अरे त्याला घरी होतास ना, नाही गावी पोचलो मी, असं होतं कधी कधी.
हा. ॲक्च्युली होतं काय, मुंबईला गेलो मी समजा रविवारी संध्याकाळी, तर सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार असे चार पाच दिवस भरतो, परत शुक्रवारी येतो.
हा. हम्म.
पण व्हिडिओ कशा काही कारणास्तव उशिरा येतात, कधी कधी नेटवर्क इश्यू असतात, कधी कधी व्हिडिओ दोन दोन तीन तीन झालेले असतात, त्यामुळं डिले डिले चालतं.
बरं. हम्म.
मग होतं कसं, आज आला उद्या गेला, आज आला उद्या गेला, असं नसतं ते.
उद्या गेला. <chuckles> हो हो हो.
ते डेट म्हणून मी टाकत असतो, तर डेट टाकल्याने बऱ्याच जण हा पण प्रॉब्लेम हो टाकतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये डेट असतात आपल्या.
टाकतोस ना आता? नाही तर मेसेज येतात ना, अविनाश डेट टाक, मला पण येतात <chuckles> कारण ते साहजिक आहे, ते कन्फ्यूज होतात.
हो हो, नाही डिस्क्रिप्शनमध्ये डेट आहेत त्याच्यामध्ये, पण प्रॉब्लेम तो पण आहे डेट टाकल्यानंतर निखिल, की आताच्या रिसेंट अपडेट टाक, जुन्या व्हिडिओ नको टाकूस.
हा. हा. रिसेंट हां
तर प्रॉब्लेम असा आहे म्हणजे कसं आहे, जुन्या व्हिडिओ म्हणजे आता आम्हाला वेळ मिळणार तसं थोडाफार एडिटमध्ये उशीर होतो. बऱ्याच वेळा सांगितलं आहे रे कमेंटमध्ये की घराचं काम आहे, दिवसभर घराचं काम केल्यानंतर आहे ना रात्री थकायला होतं, एडिट करायला जमत नाही.
वैताग येतो आणि एडिटला.
हां, त्यामुळे मग व्हिडिओ उशिरा येतात, समजणारे समजतात, बाकी कमेंट करणारे करतच राहतात.
हम्म करतात मुद्दाहून डिवचतात ते टाटकन अशी <laughs> असते काय त्यांची जवळ.
हां. <laughs>
असो, आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय.
हो हो,
भरपूर मोठी झाली असेल आणि आहे खास आहे.
मोठे झाले, पण एक खास अपडेटवाले व्हिडिओ निखिलच्या चॅनलवरती आहे, कारण आपल्या चॅनलवरती बऱ्याच व्हिडिओ येतात. तर निखिल आज भेटीला आले, म्हटलं जरा डिटेलिंगमध्ये सांगितलं निखिलला पण की नेमकं काय करणार आहे.
हो नाही ते बघितलं पण शेवटी नियोजन होतं.
<laughs> होय होय,
मला पण कधी घर बांधायचं झालं की अनुभव घेता येईल.
हां, राईट.
लग्न झालंय ना मागे, आता लग्नाचं पण थोड्या दिवसात घेतो, कसं केलंस काय केलं. <laughs> असो, आजची व्हिडिओ इथंच थांबवतोय.
चालेल,
कशी वाटली अजून कळवा. अजून आहे, अजून बारा तास आहे इकडं,
बारा तास आहे, तर काय काय दाखवता येईल तेवढं दाखवूया.
तोपर्यंत इथंच थांबतोय. टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.